म्हसोबा महाराज की जय. श्री म्हसोबा महाराज प्रसन्न. श्री म्हसोबा महाराज हे भाविकांचे आशास्थान बनलेले आहे. नाशिक पुणा हायवे स्थित हे देवस्थान असून याचे संस्थापक कैलासवासी लक्ष्मणराव गोपाळराव कदम हे होते. त्यांच्याच कृपा आशीर्वादाने पुढे ही परंपरा कायम चालत आलेली आहे. या देवस्थानाची आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी आपण इच्छा बोलल्यानंतर ती पूर्ण होते. ती पूर्ण झाल्यावर भाविक त्यांच्या इच्छेनुसार पितळेची घंटी या ठिकाणी अर्पण करतात. हजारो घंटा या ठिकाणी भाविकांनी बांधलेल्या दिसून येतात. बऱ्याच शिर्डीला जाणाऱ्या साईबाबांच्या पालख्या या ठिकाणी दर्शनाकरता थांबतात. भाविक या ठिकाणी पितळेची घंटी अर्पण करीत असल्यामुळे या देवस्थानास घंटीचा म्हसोबा महाराज म्हणूनही ओळखले जाते. नाशिक या पुण्यनगरीत बऱ्याच ठिकाणी गावाच्या वेशीवरती ही मंदिरे दिसून येतात. फिल्म इंडस्ट्रीमधील अनेक कलाकारांनी या मंदिरास भेट दिलेली आहे. त्यात अजय देवगण आणि काजोल तसेच मकरंद अनासपुरे आदी अनेक हिंदी आणि मराठी कलाकार या ठिकाणी नतमस्तक झालेले आहेत. शनिवार दिनांक 24/4/2024 रोजी श्री म्हसोबा महाराज यांची यात्रा संपन्न झाली. त्या प्रित्यर्थ महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच यात्रेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बऱ्याच भाविकांनी रक्तदान केले. तसेच बऱ्याच रक्ताच्या बाटल्यांचे संकलन यावेळेस करण्यात आले.
नाशिक रोड येथील म्हसोबा महाराज यात्रेनिमित्त समता ब्लड सेंटर यांच्याकडून रक्तदान शिबिर राबवण्यात आलेलं आहे. 7 वाजल्यापासून हे रक्तदान शिबिर चालू आहे. 15 ते 20 बॅगांचं संकलन झालेलं आहे.
मोठ्या आनंदाने आणि उत्साहात भाविकांनी यात्रेचा आनंद घेतला असून या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.